दिनांक सोळा मार्च रोजी भारतीय निवडणूक विभागामार्फत पत्रकार परिषद घेऊन देशातील अठरावी लोकसभा निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये संपूर्ण देशामध्ये सात टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. महाराष्ट्रामधील लोकसभेसाठी पाच टप्प्यात मतदान असून पहिला टप्पा एकोणवीस एप्रिल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा सात मे, चौथा टप्पा तेरा मे, पाचवा टप्पा वीस मे संपन्न होणार आहे आणि निवडणुकीचा निकाल चार जूनला जाहीर होणार आहे. पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सो सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील काही विधानसभेचे तालुके हिंगोली लोकसभेमध्ये समाविष्ट असल्याने निवडणुकीच्या अनुषंगाने आज रोजी नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथे काल दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हदगाव येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. उपस्थित सहाय्यक निवडणूक आयुक्त तथा उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे आणि हदगावचे तहसीलदार विनोद गुंडमवार, हिमायतनगरचे तहसीलदार, हदगाव हिमायतनगर येथील सर्व बी एल ओ, निवडणूक विभागाने नेमलेले सर्व पथकमधील अधिकारी व हदगाव, मनाठा, तामसा, हिमायतनगर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते.
पंधरा लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी हे हिंगोली जिल्हाधिकारी आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आज मी आपल्या इथल्या आमचे असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर कांबळे साहेब, त्यांचे सगळे दोन्ही तहसीलदार आणि आमचे सर्व इथले नोडल ऑफिसर्स वेगवेगळ्या विषयाचे त्यांची त्यांनी आम्ही त्यांची काय काय त्यांची प्रिपरेशन केलेली आहे त्याच्या अनुषंगाने त्यांचा आढावा या ठिकाणी घेतला आहे. त्याचप्रमाणे आता उद्यापासून आपल्याला ई व्ही एमचं रँडमायझेशन पूर्ण झालेलं असल्यामुळे ई व्ही एम देखील आता उद्यापर्यंत उद्या परवापर्यंत इथे या ठिकाणी पोहोचणार आहेत. तर ते स्ट्रॉंग रूमला पण एक व्हिजिट करणे आणि काही क्रिटिकल आणि काही पोलिंग स्टेशनची सुद्धा पाहणी करणे याच्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. सगळ्या ज्या काही निवडणूक आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांच्या अनुषंगाने यांची यांची तयारी आमची आता पूर्ण झालेली आहे आणि जिथे कुठे काही अडचणी असतील त्या अडचणी आम्ही आमच्या जिल्ह्याच्या स्तरावरून आणि काही जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडून त्या पूर्ण करून घे घेत आहोत, जेणेकरून आपल्याला निवडणुकीमध्ये कुठली अडचण येणार नाही अशी आमची आता आम्ही तयारी पूर्ण केलेली आहे.
AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.